हाके साहेब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हाके साहेब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. ओबीसी एकजुटीचा हाके साहेब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओबीसी एकजुटीचा हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओबीसी एकजुटीचा. हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. या विजय पंडितचं करायचं काय? या विजय पंडितचं करायचं काय? या प्रकाश सोळंकेचं करायचं काय? या बजरंग सोनवणेचं करायचं काय? या विजयराजे पंडितचं करायचं काय? सुरेश धसचं करायचं काय? ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
बजरंग सोनवणे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. या बजरंग सोनवणे करायचं काय?
ओबीसी एकजुटीचा. हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. या प्रस्थापित पुढाऱ्याचं करायचं काय? विजय राजाचं करायचं काय? सुरेश धसचं करायचं काय? ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. हाके साहेब तुम आगे बढ़ो. करायचं काय? हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
सर्वप्रथम आमचा हक्क वाचवण्यासाठी हाके सर दौरा करीत आहेत, सारे Maharashtra दौरा करत आहेत. त्या दौऱ्यात अडथळा ओपन समाज आणतो. आम्ही त्यांचे जरांगे पाटील मुंबईला जाताना इथून सहकार्य केलंय, पाणी बॉटल वाटल्यात, पण ते आमचे हाके साहेब आमचं ओबीसीचं आरक्षण जावा नाही म्हणून हाके सर सर्व समाज जागृती करतात. पण त्याच्यामध्ये ह्या लोकांचं पोट दुखण्याचं कारण काय? आज विजयराजे पंडित त्यांनी गेवराईमध्ये हाके साहेब फक्त समाज जागृत करण्यासाठी आलते, त्यांच्या विरोधात काय बोललेत का? ते त्यांना स्वतः काय ते कुत्रा म्हणून वापर केला, असा करण्याचा अधिकार काय? त्यांना म्हणलं म्हणून राग काय आला?
त्यांना तर आज गलिच्छ भाषेत बोलायला पाहिजे आणि आमचा समाज समोर करून हाके साहेबावर हे करतात. त्याच्यानंतर आता मनोज जरांगे पाटील तिकडे बसलेत आंदोलन, त्यांना आम्ही काय म्हणतो का? त्यांनी आमच्या समाजात हाके साहेब आहेत, हाके साहेबाला टार्गेट करायचं कारण काय आहे? आम्ही वैयक्तिक त्यांच्यातलं काय मागतो का? फक्त आमचं आहे ते बचाव करण्यासाठीच आम्ही लढतो ना, पण ते आम्हाला टार्गेट असं सांगितलं जाईल. इथून मोर हाके साहेबाला जर तुम्ही टार्गेट कराल तर तुमचा माणूस इथून 100 गाड्या दर दिवस वाटतात या 222 हवेवरून एकही गाडी जाऊन देणार नाही. जर हाके साहेबाला कुठं अडवतं तर हे आमचं शृंगारवाडी फाट्याहून सर्व विषय आहे, तुम्हाला समजून घ्या. नेते, प्रत्येक नेता हा ओबीसीचं मतदान घेऊन निवडून आलाय, तो एकट्या मराठा समाजावर निवडून आलेला नाही. इकडे गेवराई असो 65,000 धनगर समाज आहे, विजयराजे पंडित हे धनगराच्या मतावर निवडून आलेले आहेत. धनगरांनी जर इकडे दुसऱ्याला मतदान टाकलं असतं तर आले नसते. तेच सांगतो, इकडे सुरेश धस हे पण धनगराच्या मतावर निवडून आलेले आहेत. आज जरांगेला पाठिंबा देता, इकडे तुम्ही हाके साहेबाला टार्गेट करता. ते विखे पाटील म्हणतो लुडबुड करायची गरज नाही, ते जरांगे पाटील तिकडे आमच्या याला भुजबळ साहेबांना शिव्या देतोय, कोलतोय. हा भाषा कोणती?
आज Maharashtra मध्ये हे बघा, आज मराठा बांधव असेल ते ओबीसीतून आमच्या हक्काच्या ओबीसीच्या आरक्षणातलं आरक्षण मागतात. आमचा त्यांना विरोध नाही. त्यांनी सरकारशी भांडावं, सरकारशी मागणं त्यांचं साहजिक आहे. जे काय मागणी मागायची असेल त्यांनी सरकारला मागणं मांडावं. आज जरांगे मुंबईला बसलेत, आम्ही त्यांना विरोध केलाय का ओबीसीनी? नाहीये. तर आमचं एकच म्हणणं आहे, आमचे जर ओबीसीचे प्राध्यापक लक्ष्मणजी हाके साहेब असतील, हे Maharashtra त आज ओबीसी जनजागृतीच्या माध्यमातून हिंडतात, तर ह्यांच्या पोटात दुखण्याचं कारण काय? आणि मला ह्यांना हेच आवाहन करायचं, तुम्हाला ओबीसीचे मतं लागतात निवडून येण्यासाठी. सुरेश धस असतील, तुम्ही त्यावेळेस आमच्या पुढे हुजरेगिरी करता, हे पंडित त्यावेळेस तुम्ही धनगराचे पार बुटं चढताय मतं मागायला, आणि तुम्हाला आज लाज वाटते का ओबीसीचं हे करायला? त्यावेळेस ओबीसीच्या दारोदार.